तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आज हा ऑटो आणलेला आहे. आपल्याला खाली जायला यायला जादा तकलीफ होती ना, त्यामुळे आज ॲटो बसू आपण. तर हा ॲटो कंपनी तर नाही याची कोणती, पण 6 महिन्याची वॉरंटी दिलेली याची. हे बघा, याच्यावर बघू शकता, 6 महिन्याची वॉरंटी आहे. तर आपण तुम्हाला दाखवतो मी याच्यावर कसे बसवते आपण ॲटो, चेक करून घेऊ आपण पूर्ण. तर चला आपल्याला जायचं आता. हो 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 हो. हे बघा मित्रांनो, आपला मोसंबीचा बगीचा आहे, त्यामध्ये सरके आहे. तर मित्रांनो बघा, हे आपला जुना ॲटो आहे, हा खराब झालेला आहे, चालतच नाही डायरेक्ट. हे बघू शकता, हा जुना ॲटो आहे, हा आपण नवीन आणला आणि ऑलरेडी एक पहिला एक जुना आहे. हे बघा, हा एकदम फर्स्ट आहे, त्याच्यानंतर हा आणला, त्याच्यानंतर आता हा वाला. तर आता आपण हा बसू. पहिले आपण हे फ्यूज काढून घेऊ, कारण करंट राहणार नाही. हे बघा मित्रांनो, तिन्ही फ्यूज काढलेले आहे. आता हे वायर काढायचं, जुना ॲटो आहे ना. हे बघा, करंट होतं थोडं, करंट डायरेक्ट डिस्चार्ज केलं. आता याला पूर्ण काढून घ्यायचं. याच्यासाठी आपण टेस्टर आणलेलं आहे. एकदा हा खोलून घेतो, मग भेटतो तुम्हाला डबल. मित्रांनो, हा ॲटो काढून घेतलेला आहे. आता हा ब्लॅकवाला बसवायचा आपल्याला. याच्यात बघा, हे असे राहते 3 वायर, रेड येलो ब्ल्यू. त्याला आपण आधी पहिले असे ठेवून घेऊ, कुठेतरी ॲडजस्ट करू याला कुठेतरी. एक मिनिट, याला काढतो, याच्या जागेवर याला ॲडजस्ट करतो. बघा, हा एक जुना, हा नवीन. आता याला एक असं वर ॲडजस्ट करून घेऊ हे असं. मित्रांनो हे बघा, रेडवालं याला येलो ब्ल्यू, हे तीन, red yellow blue, red yellow blue. त्याच्यानंतर इथं कुठंच काय नाही, हे जोडून घ्यायचे आपले निघलेले, हे जोडून घेऊ आपण. त्यानंतर ब्लॅक हे इथे, हे जे एक वायर खाली येतं का त्याला ब्लॅक, हे ग्रीन, हे खाल्लं, हे जे असतं का एक लेफ्ट साईडहून सेकंडवालं, इथं ग्रीन, त्यानंतर व्हाईट लास्टला लेफ्ट टू राईट, त्याच्यामध्ये लास्टला राईटकडून व्हाईटवाला. झाले कनेक्शन पूर्ण. तर आता हे बघा, इथे एक वायर राहत असतं, हे काढून टाकायचं इथलचं, याला आणि याला कनेक्ट राहतं. इथलचं एक काढून टाकलं का फिनिश, काम झालं. हे झालेलं सध्या क्लिअर. मित्रांनो, सगळे कनेक्शन झालेले क्लिअर. आता फ्यूज टाकून बघू आपण. फर्स्ट टाकला, सेकंड टाकला, याच्यात आणखीन कोणताच लाईट लागला नाही, दोन टाकले तरी पण. आता आपला थर्ड जो आहे तो आपल्याकडे फ्यूज हा खराब झालेला आहे, त्याच्या जागी आपण हे टाकू. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत नसेल, मी अंधार करून दाखवतो. हे बघा, हेल्थी डिले झालं. ते याला खाली केल्यानंतर हे ॲटोमॅटिक चालू होणार, म्हणजे ॲटोमॅटिक नाही, हे बटन खाली केलं मॅन्युअलकडं तर हे आपल्या हाताने चालू करावं लागणार. ओके, हे झालं. आता लाईट गेली समजा. मित्रांनो, प्रॉब्लेम झालेला आहे, लाईट गेली तरी चालू राहू राहिलं ते, तर आपल्याला दोन वायर चेंज करायला लागणार. प्रॉब्लेम झाले मित्रांनो, हे आता काढून घेऊ.
मित्रांनो, प्रॉब्लेम कळाला. हे दोन वायर इकडं नाही, इकडं नाही. हे वायर 95वर आहे आणि 93वर. माझ्याकडून चुकीनं 93वर लागलं, हे 95वर. तर कनेक्शन करून घेतो डबल ऑफिस. मित्रांनो, लास्ट टाईम प्रॉब्लेम झाला होता, ह्यावेळेस ऑल क्लिअर आहे. आपण एकदा तिन्ही फ्यूज टाकून घेऊ. आपला एक फ्यूज गायब झालेला आहे पुन्हा. ये आयो वापस, ये लगा इधर. हे healthy light, faulty light, faulty दिखा रहा है. तो फॉल्टी मतलब ये बैठा नहीं होगा कोई. ये अब चालू नहीं होगा. ये देखो, लाइट दिखा रहा है, हेल्दी हेल्दी लाइट डिले. हे आता मी हात नाही लावत, ते बघा कसं ॲटोमॅटिक चालू होतं. 3, 2, 1 मिनटात चालू होतं आहे. 1 मिनिटाचा डिले टाईम राहतो त्याचा. हे बघा, डिले दाखवू राहिलं. झालं, ॲटोमॅटिक चालू झालेलं आहे. आता एक फ्यूज गेला, ॲटोमॅटिक बंद. डबल आला, थोडा टाईम लागणार, ॲटोमॅटिक चालू होणार. तर ॲटोचा असा बसलेला आहे. बघा, तुम्हाला समजला असा काही प्रॉब्लेम असला ॲटो बसवणे तर कमेंटमध्ये विचारा, नक्कीच उत्तर देईल. तर आता घेऊ आपलं पाणी राहिलेलं भरून. चला तर मित्रांनो, आपला वॉटर सप्लाय चालू झालेला आहे. बघू शकता, पाणी आलं तिथून इथपर्यंत, इथून गेलं तिकडं. तर आपण आता एवढं पाणी घेऊ भरून. आज सुट्टी, मग दुपारपर्यंत चालेल आपलं. मित्रांनो, आपलं गहू उगायला लागलं आहे बघा, थोडं थोडं आता उगायला लागला. आपण पाणी देत त्या कोपऱ्यापर्यंत गेलो तर इकडं आता गहू उगायला सुरुवात झालेला आहे. बघू आता चांगला आला गहू. डबल आता पाणी इकडून सुरुवात करायला लागणार डबल 2 दिवसानंतर. इकडून देत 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 डबल तिकडं. हे बघा, इथं पण उगला. आता मी थोडे सिनेमॅटिक्स काढतो, सिनेमॅटिक्स जोडेल.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे करण आणि स्वागत करतो तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण पाणी भरण्यासाठी आलतोच. लगेच 9 वाजले, लेट आलेली असणार. वर पाणी चालू करायचं आपल्याला. त्याच्या आधी आपलं खाली काहीतरी फॉल्ट झाला, ते बघायला लागेल. आज पाईपलाईन खराब झाली वाटतं, फुटली म्हणी. बघा, असं विसरून जातो मी. ट्यूब आणलेलं आहे मी पाईपलाईनसाठी, ते ट्यूब घेऊ, पाईपलाईन बांधू, जाऊ मग डायरेक्ट पाणी भरला. ही बघा मित्रांनो आपली BMW. हे ट्यूब आहे, याला घेऊन जायचं, बांधायचं, त्याच्यानंतर बाकीचं काम. आज तर दिवसभर पाणी भरायचं, काय तसं दुसरं काम नाही आहे. बघू आणखीन काही. तर चला जाऊ आता नदीमध्ये. मित्रांनो हे बघा, हे आता ट्यूबने पॅक केलेले पूर्ण. हे पूर्ण ट्यूब बांधलं मी आता. आता मोटर चालू करू, बघू किती पाणी गळतं. जर थोडं गळत असलं काय अडचण नाही, जादा गळत असलं तर बघायला लागेल, विषय थोडा बघायचा मग. तर बघू आपण बाकीचं. पहिला आता याला ब्लेड ठेवतो इथं, ध्यानात राहील व्हिडिओ काढलेल्यामुळं. तर चला आता मोटर चालू करू, बघू काय होतं. हे बघा आपला आउटफिट आहे. आता ही चड्डी काढून टाकायची, आतमध्ये छोटी चड्डी, शॉर्ट्स, कारण पाण्यात गेल्यावर ही भरती. तर एकदा करू चालू आता. हे बघा मित्रांनो, लाईट आलेली, चालू झाला आता. वाटत नाही आता पाणी जादा गळून. मित्रांनो ते तर बंद झालं लगेच, ऑपरेशन सक्सेसफुल. पण हे इथं थोडं आहेच आणखी. हे बघा इथं, याला आता काहीतरी करू. इथं जुनी पाईपलाईन आता सौर ऊर्जा येणार आपल्याला 2-4 दिवसात. तर डायरेक्ट इथं हे इथं आहे का, ही मोटर सगळी चेंज होणार, सौर ऊर्जा बसणार इथं. आणि त्याची जी पॅनल राहणार, सोलार पॅनल, त्या तिथं वर राहणार. तर आता करू, बघू काय होतं. नेक्स्ट स्टेप, चलो पानी भरने को ऊपर, ऊपर जाके पानी भरेंगे अभी.
मित्रांनो, हे आमचे जामा झाड आहे बघा. त्याला इतके जाम आहे की कोणी नेत नाही, काहीच नाही, तसेच पडेल. तुम्हाला दाखवतो, चला. छोटासा व्ह्यू आमच्या जामांचा. हे बघा मित्रांनो, थांबा थांबा थांबा, क्लिअरिटी हे बघा जांबा बघा किती पिकेले. कोणाला लागत असला तर कमेंटमध्ये सांगा, येऊन घेऊन जावे. हे बघा, हे बघा. तो एक जाम, हा एक जाम पूर्ण पिकेले हा. हे बघा खाली बघा कसे जांब आहे पूर्ण. आणि हा एक. तर जामांची तर कमी नाही, खाणाऱ्याची कमी आहे. खाणारे या, ज्याला खायची इच्छा आहे त्यांनी यावे आणि खावे. Direct option. इथून पाणी गेलं आपलं वर. चला आता वर आपली पाईपलाईन चेक करू ना, बाकीची सोल्युशन आहे सोबत आपले, बघू आता बाकीचं. मित्रांनो, हे आपलं फिल्टर आहे, एकदा याला चेक करू. हे बघा, डायरेक्ट फिल्टरचं पाणी मित्रांनो, ॲरोची गरज नाही शेतामध्ये, डायरेक्ट यायचं मोटरचं पाणी प्यायचं. मित्रांनो, आपली BMW गेलेली आहे. आता आपण बिगर BMWची झालो मालक. आता इथपर्यंत पाणी आलं आपलं, थोडंच राहिलं आता इतकंच.
चला मित्रांनो, टाईम झालेला आहे आता. काय घे धुवून घेऊ, जाऊ घरी. लाईट जायचा टाईम झाला. 7 वाजता लाईट जाते, सकाळी 9ला येते. सगळे हातपाय धुऊ. चप्पल त्याच्यातच धुवून निघते अशी डायरेक्ट. मित्रांनो, माझी पॅन्ट कुत्र्याने फाडली बघा. नवीच मी सकाळी घालून आलेलो, ते तिथं ठेवली होती, तिथून कुत्र्याने फाडीत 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 इथपर्यंत आणली. बऱ्याच जागेवर फाटलेली आहेत ती. बघ होतं काय करायचं तिचं. तशी चांगली आहे. तिथंच वाळू घालतो तिला, सकाळी बघू आता. सकाळी झटकून घाला काय मिळून उद्याच्याला. तर बघा, इतकं आपलं इतकं भाराचं झालेलं आहे. आता उद्यासाठी आपल्याला 1, 2, 3, 4, 5, 6, त्यानंतर तिकडल्या साईडनं येणार थोडं, ते असं कट आहे, तिथून पलीकडून भरीत येणं लागणार. बघू आता उद्या. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, like share subscribe. मित्रांनो, या चपलीचा हा फायदा आहे बघा, मला दाखवतो. आत्ता मी पाण्यातून आलो, लगेच मोकळी. मित्रांनो बघा, लाईट गेलेली. हे दोन राहिले इतक्या, ह्यावाल्या हे दोन राहिल्या आणि ही इतकी आली आज. एवढी झाली. आता चलायचं घरी. आता मोटरसायकल पण नाही आपल्याकडे, पायी पायी जायचं. तर एवढं झालं का घरी जायचं. हे बघा, एवढं इथपर्यंत झालं. लाईट गेलेली बघू शकतो.
तर चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. मित्रांनो, लास्ट फडकी चालू आहे आता. ही बघा लास्टवाली बांधारा खेटून ही ही एक झाली का, मग ही खड्डा बघा, एक दोन, ह्या दोन मग हे करायच्या, मग झालं लगेच. तिकडे साईडला जायचं आपल्या चिचीपाशी, नंतर तिथं राहणार. तिथं 7-8 फडके बाकी फक्त आपले, एवढं घेऊ भरून भेटू डबल. मित्रांनो हे बघा एवढा टप्पा भरून घेतला, आता एवढा बाकी राहिला. हे आता पाणी कुडूनच चाललेलं आहे, बघू आता कधी जाईन तसंच भरू. द्यायचा प्रयत्न तर सगळे कोणी, पण आता जिथं जाईन तिथं देऊ. मित्रांनो ह्या आताची ड्युटी समाप्त, शेवटचा तास. चलो घरी आता. काय बस झालं, लय आहोत झाली. आता एकदा मोटर बंद करू, ॲटो बंद करू, जाऊ डायरेक्ट घरी. हे बघा एवढंच बाकी राहिलं, इथून पलीकडे फक्त. खूपच आनंद होतो. 4 दिवस लागले पण पाणीच भरलं. हे एकदा चप्पल धुवून काढू आपली. मस्त हातपाय धुतो मग. तर चला मित्रांनो, एकदा मोटर बंद करू. आता थोडं राहिलं, खाली जाऊस तर भरतं तेवढं. जाऊ आपण मोटर गिटर बंद करू. हा डब्बा आहे, गाडीत लटकून देतो एकदा. मित्रांनो माझी चड्डीवर राहिलेली चड्डी आणायला लागेल. हे लटकीला. चला आता खाली चिचीवाल्यावर.